तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
हम तो sanjayraut को बच्चे कहते हैं. हा जो sanjayraut नावाचं भूत आहे, 10:30 वाजता याच्या अंगामध्ये भटकंती येते. याला समोर जर माईक दिसले नाही तर याच्या अंगामध्ये चुडल चढती. म्हणून मी टीव्ही वाल्यांनाही सांगितलं, उद्याच्या दिवशी तुमचं टीव्हीचं काम बंद करून टाका, लाकडी बांडकं तयार करा, एकावर लिहा एबीपी माझा, एकावर लिहा टीव्ही नाही, एकावर लिहा इतर चॅनल आणि त्याच्या घराच्या समोर ठेवा, नाहीतर याचा आत्मा ते पाहिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ही औलाद आहे. आणि मला खात्री आहे ते आमच्यावर टीका करतात. अरे तू कोण आहेस? आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना आम्ही आदरणीय म्हणत गेलो, आजपर्यंत मी त्यांना आदरणीय म्हणत गेलो, पण काल परवा त्यांनी सांगितलं, त्यांना माझी नम्र प्रार्थना आहे, आजच सकाळी राहुल गांधींनी सावरकरांवर ट्विट केलाय, तुम्ही खरी हिंदुत्वाचे पुरस्कर्ते आहे. shivsena प्रमुखांनी जर तुमच्या अंगामध्ये हिंदुत्वाचं रक्त गळलंय की कोटी कोटी हिंदुस्थानियों का दर उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा लहराएंगे.